हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग, नमस्कार. मी सुरेखा परत एकदा तुमचे सर्वांचे माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलवर अगदी मनापासून स्वागत करते. तुमचा आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे माझं सकाळचं रुटीन. तर सकाळी ना मी साडेपाच वाजता उठत असते पहाटे. तर घरात घड्याळ ना पाच मिनटं पुढं करून ठेवलेलं आहे मी, जेणेकरून लवकर आवरावा त्यासाठी. उठल्यानंतर पाणी ना तापायला ठेवलं, पाणी गॅसवरच तापवते. पाणी तापल्यानंतर माझी अंघोळ झाली. अंघोळ झाल्यानंतर लगेच मी माझं आहे ना स्किन केअर रुटीन करून घेत असते, कारण कसं हिवाळ्यामध्ये ना स्किन खूप ड्राय पडते, त्यामुळे ना स्किन केअर रुटीनची खूप गरज असते. आणि सकाळी सकाळी कसं आपलं आवरलेलं असलं ना तर आपला दिवस पण फ्रेश जातो आणि आपल्याला कसं सकाळचाच वेळ असतो की निवांत भेटतो, नंतर कसं मुलं उठले की आपल्याला निवांत वेळ पण भेटत नाही. तरी तर बघा मी ना चेहऱ्याला मॉइश्चरायझर लावून घेतलं आणि त्यानंतर लगेच माझी वेणी घालून घेतली. शक्यतो आता आहे ना मी वेणीच घालते, कारण कसं हेअरफॉल खूप होतोय त्यामुळं. तर वेणी घालून झाली आणि माझं आहे ना सर्व आवरून झालं. सकाळी सकाळी असं आवरलं ना तर मला फ्रेश पण वाटतं आणि ना सगळं काम आहे ना मग व्यवस्थित पण आवरून जातं. इथं बघा त्यानंतर आहे ना मी बाहेरचं आवरून घेतलं. बाहेर कसं जास्त काही जागा नसती फ्लॅट सिस्टीममध्ये, पण मग तेवढंच झाडून पुसून घ्यावं लागतं. आणि आपल्या आपल्या दारासमोर जर सकाळी सकाळी झाडून पुसून घेतलं ना मग दिवसभर काही टेन्शन नसतं. तर इथं मी झाडून पण घेतलं आणि थोडंसं पाणी टाकून घेतलं, पाणी टाकून पुसून घेतेय. फ्लॅट सिस्टीममध्ये कसं असतं, जे ते जे त्याच्या दारासमोरचं असं झाडून पुसून घेतं. तर मी ना हे काम सकाळी सकाळीच करून घेत असते. अजून काही रुईची शाळा आहे ना चालू झाली नाही आहे, रुईची शाळा आहे ना एक दोन दिवसांनी चालू होईल. तर इथं बघा माझं आवरून झालं आणि वातावरण किती छान झालंय. त्यानंतर आहे ना साडेसहा पावणे सात वाजले असतील तर मी इथं सूर्यनारायणाला पाणी घालून घेते. आपण कसं सूर्याला अर्घ देत असतो आणि हळद कुंकू लावून सकाळी सकाळी सूर्याची पूजा करत असतो. तशीच मी पूजा पण करून घेतली सूर्याची. सूर्य आहे ना उगवायला सुरुवात झाली होती तरी हळदी कुंकू लावून पूजा करून घेतली. बाकीचं काम आवरलं आणि इथं आहे ना मी माझ्यासाठी गरम पाणी करायला ठेवलं पिण्यासाठी. मी सकाळी सकाळी ना गरमच पाणी पित असते, जेणेकरून आहे ना थंडीमध्ये सर्दीचा त्रास पण होत नाही आणि एक गरम पाण्याची मला सवय लागली आहे त्यामुळं. तर इथं मी गरम पाणी करून पिऊन घेतलं. आणि आज आहे ना मला केंद्रामध्ये पोळ्यांची सेवा होती, तर पोळ्या द्यायच्या होत्या. तर म्हटलं चला स्वयंपाक पण पटपट करून घेऊ. तर इथं मी पोळ्यांचं पीठ मळून घेतलं आधी, कारण कसं केंद्रामध्ये सकाळची आठची आरती असते आणि आठच्या आरतीला आरती झाली की लगेच पोळ्यांची सेवा जाती, म्हणजे पोळ्या गेल्या तर मग काही उपयोग होत नाही बनून पण, त्यामुळे लवकरच जावं लागतं.
तर पोळ्यांचं पीठ मळून ठेवलं आणि इथं आलं पाणी. तर म्हटलं चला पाणी पण लगेच भरून घेऊ. तर पाणी भरायला आहे ना नळीनीच भरते मी. तर नळी लावून दिली मधी आणि इकडं लगेच कांद्याची भाजी कापायला घेतली. कांद्याची पात करायची होती, अहोंना पण जायचं होतं आणि डबा असला की बाकीचे कामं मग पटपट आवरावं लागतात. अहोंना पण सव्वा आठला निघावं लागतं. तर त्या हिशोबाने म्हणजे आपला स्वयंपाक आणि सर्व आंघोळी वगैरे सर्व झालं पाहिजे, म्हणून मग मी घेते पटपट आवरून. तर इथं बघा मध्ये पाणी भरून घेतलं मी आणि इकडं बाहेर आहे ना टपामध्ये पाणी भरायला लावून दिलं. पाणी तर दिवसभर वापरायला खूप लागतं, पण पाणी ना अर्धाच तास येतं. मग पाणी आलं की पटपट भरून घ्यावं लागतं. इथं बघा माझं लक्ष नव्हतं तेवढ्या वेळेत आहे ना भरून गेलं आणि टपातून पाणी खाली गेलं. म्हणजे असं काहीतरी काम वाढवा होतंच सकाळच्या घाई गडबडीमध्ये. तर ते सर्व पाणी ना आता इकडं बाथरूममध्ये काढून देते. फडक्याने पुसायचं म्हटलं तर खूप ओलं होईल म्हटलं, त्यामुळं मग वायपरच्या साह्यानेच काढून दिलं. आणि असं काही राडा झाला की खूप म्हणजे असं सकाळी सकाळी चीड येते. जाऊ द्या, पण जे होतं ते चांगल्यासाठीच होतं असं म्हणायला काही हरकत नाही. त्यानंतर इकडं कांद्याची भाजी धुवून घेतली आणि भाजीला फोडणी दिली. अहोंचं पाणी पण तापायला ठेवलंय, जेणेकरून आहे ना बाकीचं सगळं पटपट आवरून जाईल. कांदापात चांगली परतली, तिच्यात आहे ना आता तेल टाकून चांगलं परतून घेते. आणि कांदा पातीला आहे ना मला तेल जास्तच आवडतं, म्हणजे एक तरंजन येतं ना ते ते खूप छान लागतं पातीवरती. इथं आहे ना मसाल्याचं वाटण करून घेतलं आणि ना मी रस्सा जास्त धरणार आहे भाजीला, कारण आहे ना म्हणजे भाजी जास्त आटवली की आवडती मला, त्यामुळं मग आता रस्सा जास्त टाकून आणि नंतर भाजी आटवणार आहे. सकाळचं रुटीन म्हटलं ना तर सकाळी खूप घाई गडबड असते, तरी अजून आहे ना रुहीची शाळा चालू झाली नाही आहे. एक दोन दिवसांनी तिची शाळा चालू होईने, तोपर्यंत तर म्हणजे आहे निवांत. एकदा रुहीची शाळा चालू झाली की अजूनच धावपळ होती. म्हणजे साडेपाचच्या ऐवजी ना मला कधी कधी मग सव्वा पाच किंवा पाचलाही उठावं लागतं, आधी जर सकाळी तयारी नसली करून ठेवेल तर. तर इथं बघा कांदा पात शिजतीये आणि अहो उठले, त्यांचं आवरलं आणि मी ना इकडं त्यांना देते चहा. आता फक्त रुहीची आंघोळ राहिली आहे. रुहीचं कसं थोडं निवांत चालतं उठल्यावर, दूध पिणं वगैरे. तर आम्ही चहा घेऊन टाकला आणि इथं मी केली पोळ्यांना सुरुवात. तर ताईनो माझ्या पोळ्या ना पूर्ण अशा काठोकाठ फुगत नाहीत. का फुगत नाही मलाही कळत नाही. म्हणजे ना मी बऱ्यापैकी चांगली लाटण्याचा प्रयत्न करते, पीठ पण चांगलं मळून घेते, तरी पण एवढ्यात असं होतंय की काठोकाठ पोळी फुगत नाही. एकतर गव्हाचा प्रॉब्लेम आहे की काय मला काही समजत नाही, पण पोळी काय व्यवस्थित फुगेना. पण जशा जमल्या तशा मी व्यवस्थित करूनच घेते. खूप म्हणजे लहान पण पोळ्या बनवत नाही मी, फक्त अहोंच्या डब्याच्या असतात ना ते जराशा लहान असतात, घरात खायला आहे ना थोड्या मोठ्याच पोळ्या बनवते, कारण पटकन होऊन जातं. तरी ते ना रुई उठली होती, तिला पण दूध दिलं प्यायला आणि दूध आहे ना व्यवस्थित एक साईडला झाकून दिलं, कारण काही गडबडीत असं होतं की ते उघडं असलं की त्याच्यात आहे ना मग पोळ्यांचं पीठ वगैरे असं उडल्या जातं आणि दूध खराब होऊन जातं. त्यामुळं दूध झाकण झाकून ठेवलं आणि सर्व पोळ्या अशा लाटून घेतीये.
पोळ्या कसं केंद्रात पोळ्यांची सेवा आहे ना महिन्यातून एकदाच असते आणि अन्नदान हे श्रेष्ठ दान आहे, त्यामुळे ना मग मी पोळ्यांची सेवा केंद्रात कितीही घाई गडबड असली तरी देतच असते. आणि ग्रुपवरती कसं मेसेज येतो केंद्राच्या ग्रुपवरती, त्यामुळं मग म्हटलं चला आज आहे, रात्री माहिती झालं तर म्हटलं चला आजच्या पोळ्यांची सेवाही देऊ आणि हा व्हिडिओ पण तुमच्याशी शेअर करू. तर नंतर आहे ना ताईंनो केंद्रामध्ये गेल्यावर जास्त काही शूट घेतलं गेलं नाही माझ्या कारू, कारण काय होतं तिथं गेल्यानंतर म्हणजे आरती होती आणि ते पोळ्यांची सेवा पोळ्या लगेच द्यायच्या असतात, त्यामुळं थोडी गडबड असते, त्यामुळे तिथे गेल्यावर शूट घेत नाही मी जास्त काही. इथं आहे ना माझ्या पोळ्या झाल्या आणि ना पावणे आठ वाजले होते, तर अहोंचा डबा पण भरून ठेवते, कारण मला गेल्यावर यायला आहे ना नऊ वाजतील, कारण कसं तिथं गेलं म्हणजे थोडंसं बसतं माणूस निवांत, सुट्टी आहे तोपर्यंत. तर इथं आहे ना डबा भरून घेतला आणि मला जेवढ्या पोळ्या न्यायच्या आहे ना त्या पोळ्या पण एका डब्यात ठेवून घेते, गार करून घेतल्या पोळ्या चांगल्या. अहोंचा डबा पण भरून ठेवला आणि भाजीवरती ना झाकण नाही ठेवलं, कारण भाजी गरम आहे म्हणून. आणि त्यानंतर लगेच मी इकडं आले केंद्रात, तर इथं आरती झाली होती. तर केंद्र आहे ना दुसरीकडं असं म्हणजे केंद्राचं आहे ना काम चालू आहे, त्यामुळं स्वामींची मूर्ती फोटो दुसरीकडे ठेवण्यात आला आहे, कारण कसं मंदिराचं काम चालू आहे, ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये तुमच्याशी नक्की शेअर करेल. तरी तरुईनी दर्शन घेतलं, मी दर्शन घेतलं, पोळ्या दिल्या, आरती झाली आणि घरी आले मी. तर येताना ना दूध घेऊन आले, आपलं जे डाळवा असतं ते घेऊन आले आणि बाजरी घेऊन आले. रुईला आहे ना चकली खायची, तर म्हटलं चला डाळव्याची आणि तांदळाच्या पिठाची चकली बनवू, त्यासाठी घेऊन आले. तर चला ताईंनो हा व्हिडिओ इथेच एंड करते. आता नऊ वाजले. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू उद्याच्या व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय, धन्यवाद.